गोदावरी मांजरा नदीला पूर. धर्माबाद तालुक्यात 2 दिवसापासून ढगफुटी आणि मुसळधार पाऊस पडत असल्याने अनेक गावातील घरात पाणी शिरलेले आहे. हजारो हेक्टर शेतीसह पिके पाण्याखाली गेली आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. गोदावरी आणि मांजरा नदी ओसंडून वाहत असल्याने दिग्रस, सिरसखोड व बेल्लूर कंदाकुर्ती पुलावरूनही पाणी वाहू लागले आहे. त्यामुळे नदीपलीकडील गावांचा धर्माबादकडे येणाऱ्या मार्गाशी संपर्क तुटला आहे. तसेच शहरातील मुख्य रस्त्यावर पाणी वाहत असल्याने काही तास वाहतूक ठप्प झाली होती. ढगफुटी, मुसळधार पाऊस आणि तेलंगणातील पोचमपल्ली बॅकवॉटरमुळे धर्माबाद येथील अनेक शेतकऱ्यांची जमीन सिरसखोड पुलाकडे असल्यामुळे शेतीशी संपर्क तुटला आहे. विष्णुपुरी प्रकल्पातील पाणी व बेळगाव बंधाऱ्याचे दरवाजे उघडल्याने धर्माबाद तालुक्यातील गोदावरीकाठचे दिग्रस, सिरसखोड व बेल्लूर बुद्रुक कंदाकुर्ती पूल पाण्याखाली गेले असून नदीपलीकडील गावाचा धर्माबादशी संपर्क तुटला आहे. या मार्गाने कोणीही येऊ नये म्हणून बॅरिकेड लावण्यात आले आहे. धर्माबाद तालुक्यातील अटाळा, चोंडी, चोळाखा, दिग्रस, रोशनगाव, पाटोदा, शेळगाव, रत्नाळी, भाबळी, सिरसखोड, नेरली, इलेगाव, मनूर, बामणी, संगम, बेल्लूर बुद्रुक मार्ग व तेलंगणातील कंदाकुर्ती मार्गावर गोदावरी नदी वाहत आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे तालुक्यातील हजारो हेक्टर शेतीची पिके नष्ट झाली आहेत, तर काही ठिकाणी तलावासारखे स्वरूप तयार झाले आहे. नद्यांचे तलाव व कालवे ओसंडून वाहत आहेत. तेलंगणात जाणारा मार्ग झाला बंद. धर्माबाद तालुक्यातील चोळखा चोंडी गावाकडे जाणारा संपर्कही तुटला आहे. बन्नाळी गावाजवळील पूल ओसंडून वाहत आहे. मंगनाळीतील अनेक घरातील पाणी शिरले आहे. तहसीलदार सुरेखा स्वामी व पोलीस निरीक्षक सदाशिव भडीकर यांनी नदीकाठी राहणाऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. विष्णुपुरी आणि बेळगाव बंधाऱ्याचे दरवाजे उघडल्यामुळे गोदावरी नदीकाठ भरून वाहत आहे. सिरसखोड पूल हा ओसंडून वाहत असल्याने पुलापलीकडील बामणी, इळेगाव, मथुर व संगम गावातील लोकांचा धर्माबादकडे रस्त्याने संपर्क बंद झाला आहे. तेलंगणात जाणाऱ्या बेल्लूर कंदाकुर्ती पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत तालुका प्रतिनिधी सज्जन संतोष.